येवला तालुका व शहर परिसरात धार्मिक सण उत्सवाला मांस विक्री बंद ठेवा, जैन धर्मियांची मागणी. येवला शहरात व परिसरामध्ये चिकन, मटन, मासे विक्री बंद ठेवा या मागणीचे निवेदन जैन धर्मियांकडून निवेदनाद्वारे करण्यात आले असून येवला नगरपालिका मुख्याधिकारी किरणजी देशमुख यांना निवेदन देण्यात आले आहे. तसेच तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदार पंकजा मगर यांनाही निवेदन देण्यात आले असून या प्रसंगी ओसवाल जैन समाज अध्यक्ष विजयकुमार श्रीश्रीमाळ, उपाध्यक्ष सतीश समदडिया, राजेश भंडारी, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष समीर समदडिया, भारतीय जैन संघटनेचे माजी अध्यक्ष अरुण सोनी, दिनेश बाफना, जीवन चंडालिया, रवींद्र बाफना, निलेश श्रीश्रीमाळ, हर्षल छाजेड, विजय संचेती आदी समाज बांधव व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या जैन समाजातर्फे व सर्व हिंदू धर्मवासियातर्फे नगरपालिकेच्या साहेबांना आम्ही या विषयावर निवेदन दिलेलं आहे. येवला तालुका व इतर परिसरात विशेष दिवस, धार्मिक सण उत्सव, हिंदू धर्म, जैन धर्म यांचे विशेष दिवशी नागरिकांनी सूचित केल्याप्रमाणे आपल्या कार्यालयाकडून मांस, चिकन, मटन, मासे इत्यादी मांसाहारी दुकाने, कत्तलखाने बंद ठेवावी ही विनंती करण्यासाठी आम्ही हे सरकार दरबारी हे निवेदन देत आहोत. चतुर्थी, श्रीरामनवमी, हनुमान जयंती, भगवान आदिनाथ जयंती, भगवान महावीर जयंती, पर्युषण पर्व, संवत्सरी, घटना घटनास्थापना, नवरात्र, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, संत रोहिदास महाराज जयंती, श्री स्वामी समर्थ जयंती, आषाढी व कार्तिकी एकादशी, इत इतर सर्व हिंदू धर्म सण उत्सवाच्या दिवशी मांस मच्छी विक्री ही कत्तलखाने हे बंद ठेवावे हे नम्र निवेदन देण्यासाठी आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आमचे असेच तहसीलदारकडे बी आता हे निवेदन देणार आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देणार आहे. माननीय भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब त्यांना बी आम्ही हे निवेदन पाठवणार आहे. तर आमची ही सर्वांची भावना लक्षात घेऊन, हिंदू धर्माची व जैन धर्माची भावना लक्षात घेता हे त्या दिवशी जे सरकारी धोरण आहे ते त्यांनी बदल करून ह्या दिवशी मांस विक्री बंद करावी, कत्तलखाने बंद ठेवावे ही नम्र विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.